संचेती हॉस्पिटलने साठाव्या वर्षात पदार्पण निमित्ताने आरोहन दोन हजार पंचवीस वॉकथॉनचं भव्य आयोजन केले होते. रविवार आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर येथील संचेती हॉस्पिटल ते A I S S M S कॉलेजपर्यंत he walkathon काढण्यात आली. तीनशे पन्नासहून अधिक लोकांनी या सर्वसमावेशक वॉकथॉनमध्ये सहभाग घेतला, ज्यात एकशे सत्तेचाळीस दिव्यांगांचा समावेश होता. वॉक फॉर एक्सलन्स या संकल्पनेवर आधारित या वॉकथॉनचा उद्देश सर्वांगीण आरोग्य जागरूकता आणि समावेशकतेला प्रोत्साहन देणे हा होता. प्रमुख उपस्थिती राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाच्या उपायुक्त नेहा गादे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच डॉक्टर पराग संचेती, रुपल संचेती आणि इतर मान्यवर देखील उपस्थित होते. हा कार्यक्रम एकत्र चालत धैर्य, समता आणि ऐक्याचा सुंदर संदेश देणारा ठरला.
नमस्ते, मी डॉक्टर पराग संचेती. आज अ, संचेती हॉस्पिटलला साठ वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्यासाठी आज हा एक उपक्रम राबवला गेला आहे. हा जो उपक्रम आहे तो खास करून हँडिकॅप्ड लोकांसाठी, हँडिकॅप पेशंटसाठी, जे पॅराप्लेजिक्स आहेत, हेमिप्लेजिक्स आहेत, ज्यांना चालायला त्रास होतो, अशा लोकांसाठी वॉकथॉन अरेंज केला आहे. डॉक्टर संचेतींचं नेहमी लक्ष हँडिकॅप चिल्ड्रनकडे, पोलिओकडे, सेरेब्रल पॉल्सीकडे केंद्रित असायचं. त्यामुळे जेव्हा हा अ, एक सप्ताह आम्ही सेलिब्रेट करतोय त्यांचे साठ वर्ष प्रॅक्टिसला पूर्ण होण्यासाठी, त्यामुळे हा एक कार्यक्रम आज आयोजित केला आहे. जवळजवळ शंभरहून अधिक पॅराप्लेजिक्स आज त्याच्यात पार्ट घेत आहेत. मॅडम आमच्या चीफ गेस्ट आहेत, जे खूप मोठ्या प्रमाणात हँडिकॅप चिल्ड्रनसाठी महाराष्ट्रात काम राबवतात. असा हा अ, दिवस एक ऐतिहासिक दिवस मी मानतो संचेती हॉस्पिटलच्या हिस्ट्रीमध्ये. खूप खूप धन्यवाद.
मैं डॉक्टर यशवंत शिवन्ना, संचेती एडवांस ऑर्थो केयर हॉस्पिटल के मुख्य. आ, अभी जैसे सब लोगों ने बताया, हमारा सिक्सटी इयर्स का सेलिब्रेशन है. We are a legacy hospital. साठ साल एक मतलब you know health care organization इतना सेवा करते हुए आ रहा है and this is a very fantastic occasion for us to connect with the community. इसीलिए हमने अपना जो पांच कोर वैल्यूज है हॉस्पिटल का, उसके बेसिस में हमने काफ़ी सारे कम्युनिटी कनेक्टेड एक्टिविटीज़ प्लान किया है. शुरुआत जोरदार होना चाहिए, इसलिए वॉकथॉन की तरफ से मतलब you know paraplegic society को सर्व करने के लिए we have organize this event. आप सब लोगों का खूब खूब धन्यवाद. ऐसे ही सपोर्ट करते रहिए. Thank you.
We mark sixtieth year, sixty वर्ष आपली झालेली आहे संचेती हॉस्पिटलनी आणि त्यामुळे फर्स्ट आमचा इव्हेंट आहे walkathon for the paraplegic, for people with disability. We have more than hundred fifty registration आणि movement is in the form of walking, in the form of strength, in form of courage. So त्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत.
हॉस्पिटलला साठ वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. माझे वडील डॉक्टर के एच संचेती, त्यांचं हे ब्रीदवाक्य असायचं की movement is life and life is movement. आणि त्यामुळे असा हा कार्यक्रम जो डॉक्टर पराग, रुपल संचेती, अर्चना संचेती यांनी का सुरू केला आहे, कारण की त्यांना साठ वर्ष पूर्ण होत आहे, त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज
Sixtieth year of Sancheti Hospital.
Life is movement and movement is life, like everyone said here. And we want to emphasize that. And we've got one hundred fifty paraplegics today to mark this occasion. Very happy to have all of you here and uh, wishing Sancheti Hospital all the best and many more years to come. Thank you.
पर्व की शुरुआत, मैं इसको पर्व बोलना चाहूंगा क्योंकि सिक्सटी ईयर से जो हमारे फाउंडर प्रेसिडेंट पद्मश्री पद्म विभूषण पद्म विभूषण डॉक्टर के जे संचेती ने जो टेन बेड से इस हॉस्पिटल की शुरुआत किया था और आज ऑर्थोपेडिक के मामले में, ऑर्थोपेडिक के डिपार्टमेंट में we are one of the best in India. So ये सब हो सकता है हमारे सिर्फ dedication, devotion and commitment to the society, उसी की वजह से इसकी शुरुआत हम।
मोरे, सहाय्यक समाज विकास अधिकारी, पुणे महानगरपालिका. संचेती हॉस्पिटलने आता जो कार्यक्रम अरेंज केलेला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांना खूप खूप शुभेच्छा. आ, संचेती हॉस्पिटलला साठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच्यासाठी हा एक अभिनव उपक्रम म्हणून वॉकेथॉन जो त्यांनी आज घेतलेला आहे, त्याच्यासाठी अ, पुणेकरांतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद.
प्रोग्राम अरेंज केलेला आहे संचेती ग्रुपने, तर त्यासाठी अ, सगळ्या आयो- स्पर्धकांना माझ्यातर्फे शुभेच्छा.